मी गणेश भीमराव शिंदे, राहणार सांगोला मस्के कॉलनी, दत्त मंदिर पाठीमागे, एखतपूर रोड. मी व माझ्या पत्नीने sangola police स्टेशनला या अगोदर एक NC दाखल केली होती. माझ्या मिसेसला एका इंस्टाग्राम अकाउंटवरून सतत वारंवार मेसेज, धमकीचे मेसेज आणि ब्लॅकमेलिंगचे मेसेज येत होते. त्यावेळेस sangola police स्टेशनला आम्ही दोघांनी जाऊन तक्रार दाखल केली होती. पहिली तक्रार दाखल केली 4/5/2025 रोजी. या तक्रारीला एक महिना उलटून गेला तरी पोलिसांनी अजून अद्याप कोणताही तपास केला नाही त्याच्याविषयी. आणि एक महिना उलटल्यानंतर त्यांचे वारंवार मेसेज येत असल्यामुळे माझ्या पत्नीने टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेऊन घर सोडून गेले आहे. त्यांच्या विरोधात ही प्रेस नोट लिहून ठेवलेले आहे. त्या प्रेस नोटमध्ये त्या पोरांचे 4-5 पोरांचे मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. आणि ती माझी पत्नी घर सोडून निघून गेलेली आहे. त्यामुळे मी 24/7/2025 रोजी sangola police station इथे येऊन स्वतः माझी पत्नी मिसिंग झाली आहे याची तक्रार दिलेली आहे. आणि पोलिसांना मी वारंवार विनंती करत आहे की माझे पत्नीने मोबाईल घेऊन गेलेले नाही आणि त्यामुळे तुम्ही लोकेशन ट्रेस करायला बघता त्यावर तुम्हाला मिळणार नाही. तिने अकाउंटवरून फिनोच्या अकाउंट आहे तिच्या नाव आहे, तिने अकाउंटवरून 4000 रुपये काढलेले आहेत. तर ते अकाउंट पैसे कुठून काढलेत ह्या मोफत तुम्ही तपास करा तर तुम्हाला हाती लागेल काहीतरी. आणि हे असं वारंवार विनंती करत आहे. आणि त्या चारी पोरांचे नंबर वगैरे दिले, सर ह्या नंबरवर आम्हाला संशय आहे, हा नंबर ट्रेस करा असं सतत सांगत आहे, तरी पोलीस कोणताही तपास करत नाही. आणि तिने त्या पोरांच्या नावाने चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे, उद्या काय कमी जास्त तिच्या जीवात झालं तर याला जबाबदार कोण राहणार, याची आम्हाला काळजी वाटत आहे. ती कुठं असेल, कशी असेल, काय खात असेल, काय करत असेल. मला दोन छोटी मुले आहेत, त्या मुलांची सध्या खूप तारांबळ होत आहे. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये माझ्या पत्नीची काहीही चूक नाही याची मला खात्री आहे. आता आणि माझ्याकडे पूर्ण प्रूफ सुद्धा आहे. याच्या अगोदरही तक्रार द्यायला गेल्या पोलीस वारंवार टाळाटाळ करत होते तक्रार घेण्यासाठी, आणि नंतर घेतली ती दुसऱ्या पद्धतीने, शिवीगाळ दमदाटी करतो ह्या पद्धतीने तक्रार घेतलेली आहे. तर तरी माझी पोलिसांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर तपास करून माझ्या पत्नीला शोधून काढावे, कारण माझ्या घरी माझी दोन छोटी मुले आहेत, त्यांना बघणारं कोणी नाही.
कधी केली होती आणि कुणाविरुद्ध केली होती?
पहिली तक्रार 4/5/2025 रोजी इंस्टाग्रामवरचे 4 मुलं आहेत,
त्यांची नाव
त्यांची नाव एक मिनिट,
नाव सांगा.
प्रथमेश पाटील सातारा, साहिल म्हणून कोणतरी आहे, त्याचं नाव नाही आहे, आडनाव नाही आहे, मोबाईल नंबर आहे तो पण साताराचा आहे.
बरं. आडनाव नाही.
स्वप्नील हांगे अकलूजचा आहे, त्याचा मोबाईल नंबर पण इथं दिलेला आहे. आणि नयन भावसर म्हणून आहे पुणे चाकण, त्याचाही नंबर आहे. असे 4-5 जण आहेत. या पाचवी विरोधात sangola police स्टेशनला तक्रार आहे ह्याच्या अगोदर.
म्हणजे तुमच्या स्वतः पत्नीने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पत्नी गेल्यानंतर दुसरा गुन्हा दाखल तुम्ही स्वतः केलेला आहे.
हो, स्वतः पत्नीने दाखल केला, मी स्वतः केलेला आहे.
अजून पोलीस तपास कुठलाही नाही.
अजून पोलिसांनी कुठलाही तपास केला नाही.
तपास अधिकारी कोण आहेत?
सचिन भोसले साहेब.
बर, कोणताही तपास नाही.
कोणताही तपास नाही.
बर, आता तुम्ही पोलीस स्टेशनला काय सांगू इच्छिता?
सर, मी पोलीस स्टेशनला एकच विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर माझ्या मिसेसचा तपास करावा आणि त्यांना हुडकून काढावं, जेणेकरून माझी दोन मुलं आहेत त्यांना म्हणजे आईची माया मिळावी ही विनंती आहे. वेडं वागडं तिने जसं चिठ्ठीत लिहून ठेवलंय मी आत्महत्या करणार आहे वगैरे, त्या पोरांच्या त्रासाला कंटाळून त्या तसं काही म्हणजे वाईट घडू नये आणि त्या पोरांवर शक्यतो होता होईल तेवढे कठोर कारवाई करून, सगळे माझ्याकडे पुरावे आहेत, चॅटिंग आहे त्या पोरांची, त्याबद्दल शक्यतो होता होईल तेवढे IT act प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही विनंती आहे.
हं, हं, हं,
कारण तसं ब्लॅकमेलिंग आणि टॉर्चर केलेलं आहे, सर्व पुरावे आहेत माझ्यापाशी, फोनमध्ये सर्व चॅटिंग आहे. या त्रासाला कंटाळून माझी मिसेस घर सोडून गेलेले आहे.
हं. पत्नी तुमची त्या 5 मुलांच्या टेन्शनमुळं, मानसिक त्रासामुळं, फोनवरच्या संभाषणामुळं निघून गेलेली आहे, हा तुमचा आरोप आहे.
हो, त्रास, हो हो गेले आरोप आहे,
हां, पत्नीचा अजून कुठेही तपास नाही.
कुठेही तपास नाही.
बरं, आता तुम्ही मगाशी म्हणला की बँकेतून कुठून पैसे काढले, तसं काय?
हा, तिने अकाउंटवरून 4000 रुपये काढले तर त्याचाही लोकेशन ट्रेस करा म्हणून सांगितलं तरी त्याचंही लोकेशन अद्याप बँकेला पत्र पाठवून त्यांनी लोकेशन ट्रेस केलेलं नाही.
हं, हं.
कुठले लोकेशन आहे तुम्हाला तिथलं आता?
कोल्हापूर करवीरचं दाखवत आहे.
कुणाच्या नावे अकाउंट होतं ते?
दीक्षा शिंदे तिच्याच नाव आहे, बायकोच्या नाव आहे.
स्वतः मोबाईल नेलेला नाही तिनं.
मोबाईल नाही नेलेला.
बरं.
साहेब म्हणतात आम्ही CDR वगैरे काढतो, हे करतो, ठीक आहे काढा म्हटलं, तुमच्या पद्धतीने जो काय तपास आहे ते करा म्हणून आम्ही वारंवार विनंती करतोय.
हं.
पण शक्यतो एक सोप्या पद्धतीने तपास म्हणून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की अकाउंट प्रमाणे तुम्ही तपास करा, सोपं जाईल आणि जलद गतीने तपास लागेल, अशी विनंती आहे आमची त्यांना.
बर, बर.
साधारण किती किती महिने झाले ह्या गोष्टीला तसं त्या?
नाही, पहिले दाखल होऊन एक महिना उलटून गेलाय.
म्हणजे FIR पहिली दाखल होऊन एक महिना झाला.
हा, पहिल्या FIR एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आता दुसरी FIR मी दाखल करून आज 8 दिवस झाले.
हं,
मी एवढं सोशल मीडियावर व्हायरल केलाय, मी न्यूजला वगैरे दिलेलं आहे, पेपरला वगैरे ॲड दिलेली, तरीही कोणताही तपास नाही अद्याप.
हं. बर.
एवढं मी करून जर माझ्या परीने मी माझा तपास करतोय, पण थोडं सहकार्य पोलिसांनी केलं तर माझ्या पत्नीचा लवकर शोध लागेल आणि माझ्या मुलाबाळांना त्यांची आई मिळून जाईल. विनाकारण वाईट घडलं तर याला जबाबदार कोण? मी माझ्या पत्नीला एक विनंती करू इच्छितो, तिनं लवकरात लवकर घरी निघून यावं आणि हा जो काही तिला त्रास झालाय त्या त्रासाला होता होईल तेवढा मी प्रयत्न करून तिची साथ देईन, कारण ह्यामध्ये तिची काही एक चूक नाही.
हं, हं, हं. बर.
तिनं कमीत कमी आपल्या मुलांकडे बघून आपल्या घरी यावं आणि आता ती कुठं असेल, कशी असेल ह्याची खूप सर्वजण चिंता करतात.
हं,
सगळ्या जणांना काळजी आहे. सर्वजण असे प्रत्येक गाव, प्रत्येक नातेवाईक, प्रत्येक मित्रमैत्रीण सगळीकडे आम्ही शोध घेत आहे, तरी अद्याप तिचा कोणताही तपास नाही. तिला एक विनंती आहे आमची, जेणेकरून जे काय घडलंय त्याला आपण सामोरे जाऊ, जेणेकरून या पोलीस स्टेशनला तक्रार दिली जरी यानं आपल्याला नाही मिळवून दिला नाही तर आपण SP ऑफिसला जाऊ, वर जाऊ, जितक्या वर जाता येईल तेवढं जाऊ. पण तिला विनंती, तिची ह्यात काही चूक नाही. तिनं आपल्या लेकरा बाळांकडे बघून सुखरूप आपल्या घरी यावं आणि आपला आपला प्रपंच बघावं. आपण होता होईल तेवढं प्रयत्न करू तिच्यासाठी, तिला जे काही त्रास झाला आणि इथून पुढे तिला कोणताही त्रास होणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो. आणि बोलल्याप्रमाणे आम्ही ठरल्याप्रमाणे आम्ही आमचा प्रपंच करू इच्छितो. आम्ही आमचं जेणेकरून पोलिसांनी होता होईल तेवढा प्रयत्न केला.